नमस्कार, आज आपण करणार आहोत गोड आंबट तिखट असा मेथांबा या कैरीची लुंजी आपण म्हणतो. इथे मी दोन इथे कैऱ्या घेतल्या आहेत. सगळ्यात पहिले आपण याची साल काढून घेऊया. पातळसर असं आपल्याला याची साल काढायची आहे सगळ्यात पहिले. दोन्ही कैऱ्यांची इथे साल काढून झालेली आहेत आणि त्याला असे लांब लांब याचे काप केले आहेत. तुम्हाला हवं तसं तुम्ही आकार देऊ शकता. आता इथे एक पॅन घेतला आहे, त्यामुळे साधारण दोन ते तीन चमचे तेल टाकणार. इथे तेलाचं प्रमाण आपल्याला कमीच करायचं असतं, जास्त तेल लागत नाही मेथांबा करायला. इथे तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता इथे अर्धा चमचा मी टाकणार मोहरी. मोहरीला इथे चांगला तडतडू द्यायचं आहे. मोहरी इथे तडतडल्या गेली की आपण इथे टाकूया एक चमचा सोफ आणि साधारण अर्धा चमचा इथे मी टाकणार आहे जिरे. जिरे आणि सोफ दोन्ही हे शरीराकरता थंडे असतात, त्यामुळे सोपचा वापर मी जरा जास्त केलेला आहे. आता याला मी चांगल्याने मिक्स करून घेणार एकदा. चांगल्याने मिक्स झालं आहे. आता आपण यात टाकूया आपल्या कापलेल्या ज्या कैऱ्या आहेत त्या कैऱ्या याच्यात चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आपण. साधारण एक मिनटं हे चांगलं परतवून घेतलेलं आहे मी. आता पहा, इथे मी दोन कैऱ्या घेतलेल्या, त्याला मी दोन वाट्या इथे पाणी टाकणार आहे. मेजरमेंट अगदी बरोबर आहे, तुम्ही ह्याच प्रकारे याच्यामध्ये पाण्याचा उपयोग करा. इथे दोन वाट्या टाकल्या आहे. अर्धा चमचापेक्षा कमी इथे मी टाकलेली आहे हळद आणि एक चमचा इथे टाकला आहे मी काश्मीरी लाल मिरची पावडर. या सर्वांना आपण एकत्र करून घेऊया. पॅनवर झाकण ठेवून आता दोन मिनटाकरता याला मी शिजू देणार याला. ते दोन ते तीन मिनटं झाले याला शिजत. आता इथे एक कप टाकू आपण कँडी शुगर. तुम्ही यात साखर पण वापरू शकता, पण साखरेच्या ऐवजी तुम्ही खडीसाखर नाही तर कँडी शुगर वापरा, जे की चांगली पण असते शरीरासाठी. आता हे मिक्स करून परत याला मी तीन ते चार मिनटं शिजू देणार आहे. चार मिनटं झाले, आपण एकदा चेक करूया आपल्या कैऱ्या थोड्याशा शिजल्या का त्या. एक अशी कैरी आपण कोणती पण उचलून घ्यायची आणि त्याला असं चमच्याच्या सहाय्याने दाबून पाहायचं. जर का तशी सॉफ्ट झाली म्हणजे अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे.
इथे मी अर्धा चमचा टाकत आहे काळं मीठ आणि थोडंसं साधं मीठ पण टाकते. या सर्वांना आपण एकत्र करून घेऊ. याला परत दोन मिनटं मी झाकून होऊ देणार आहे. पहा, दोन मिनटांनंतर याला हवा तो घट्टपणा आलेला आहे. आता आपल्या कैऱ्या पण शिजल्या आहे आणि हवा तो घट्टपणासुद्धा आलेला आहे. या स्टेजला आपण गॅस बंद करून घेऊया, कारण की थंड झाल्यावर अजून घट्टसर होणार. इथे पहा, थंड झाल्यावर किती घट्टपणा आलेला आहे याला व्यवस्थित आणि चवसुद्धा खूप छान झाली आहे आणि आपल्या कैऱ्यासुद्धा व्यवस्थित अशा शिजल्या गेल्या आहे त्यामध्ये. ह्या उन्हाळ्यात अशा गोड आंबट असा मेथांबा या कैरीची लोणची असं काही म्हणू शकता, एकदा नक्की करून पहा.